श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिन विशेष तारक मंत्राची सेवा करायची आहे. कोणती सेवा करायची, किती दिवस करायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही सेवा आपल्याला 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस करायची आहे. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन 31 मार्च 2025 सोमवारी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांत भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन यावर्षी 31 मार्च 2025 सोमवार या दिवशी आला आहे. तारक मंत्र हा जन्म आणि मृत्यूच्या चक्राचा अंत करण्यासाठी आणि मुक्ती किंवा मोक्ष प्राप्त करण्यासाठी एक शक्तिशाली साधन आहे. तारक मंत्राचा अर्थ याच्या नावातच आहे. तारक म्हणजे संकटातून, अडचणीतून तारणारा असा त्याचा अर्थ होतो. तारक मंत्र स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला अनमोल भेट दिली आहे. तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. तारक मंत्रामध्ये इतकं सामर्थ्य आहे की आपण कुठल्याही संकटातून, अडचणीतून हा मंत्र आपल्याला तारत असतो. तारक मंत्राचा जप केल्याने आपल्याला मानसिक बळ प्राप्त होते. ज्या व्यक्तींना डिप्रेशन आहे, आयुष्यात सर्व काही संपल्यासारखं वाटते, तेव्हा तारक मंत्राचा जप करायचा आहे. तारक मंत्राचे खूप फायदे आहेत. तर आपण आता तारक मंत्राची कोणती सेवा केल्याने महाराज आपली इच्छा पूर्ण करतील. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला स्वामींच्या तारक मंत्राची विशेष सेवा करायची आहे. सेवा आपण 21 दिवस, 11 दिवस, 7 दिवस करू शकतो. तारक मंत्राची सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. सेवा काय आहे हे आता पाहूया. सेवा आपल्याला आपल्या देवघरासमोर स्वामींसमोर बसून करायची आहे. एक ग्लास घ्यायचा, त्यात स्वच्छ पाणी घ्यायचं, स्वामींसमोर बसायचं, दिवा अगरबत्ती लावायची, त्या ग्लासवर हात ठेवून आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र आपण स्वतः म्हणायचा आहे. तारक मंत्र गुगलवर सर्च करून मिळेल किंवा यूट्यूबवर पण आहे. तो आपल्याला स्वतः म्हणायचा आहे. 11 वेळापेक्षा जास्त वेळा म्हणला तरी चालेल. 21, 41 वेळा तारक मंत्र म्हणा. 11च्या आत म्हणू नका. महाराजांकडे जर आपण खूप काही मागत असतो तर आपण पण महाराजांची सेवा जास्त न मोजता केली पाहिजे.
ही सेवा करताना मध्येच उठायचं नाही, कोणाशीही बोलायचं नाही. सेवा करताना तारक मंत्राचा अर्थ समजून घेऊन मनापासून सेवा करा. 11 किंवा 21 वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. अगरबत्तीची थोडीशी रक्षा पाण्यामध्ये टाकायची आणि ते पाणी सर्वांनी प्यायचं आहे. ही सेवा आपल्याला 21 दिवस, 11 दिवस किंवा 7 दिवस करायची आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी ही सेवा करा. या सेवेचे खूप फायदे आहेत. तारक मंत्र तीर्थाचे खूप फायदे आहेत. ही सेवा आपण संकल्पयुक्त करायची आहे, म्हणजे तुमच्या मनात ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, त्या कोणत्या ते पाहूया. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना मन एकाग्र आणि भावपूर्ण असले पाहिजे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना शक्यतो 11 वेळापेक्षा जास्त वेळा तारक मंत्र म्हणायचा. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणं महत्त्वाचं आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांनी प्यायचं आणि घरात चारही कोपऱ्यात शिंपडायचं. तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ बनवून नियमितपणे घ्या. आणि या तारक मंत्राचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ज्या महिलांना मूलबाळ होत नाही त्यांनी ही सेवा संकल्पयुक्त नक्की करा. 21 दिवसांची ही सेवा करा आणि दोघांनीही तीर्थाचे पाणी प्या. 11 वेळा किंवा 21 वेळा तारक मंत्र म्हणा आणि त्याचबरोबर एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. ही सेवा तुम्ही 21 दिवस करून पहा. स्वामी महाराज तुमची इच्छा नक्की पूर्ण करतील. स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन निमित्त स्वामींची मनापासून ही सेवा करा. महाराज तुमच्या हाकेला धावून येणारच. ही सेवा करताना एकच नियम आहे, तो म्हणजे मांसाहार करू नका. सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहार करायचा नाही आणि ही सेवा आपल्याला आपल्या घरीच करायची आहे. सेवा होईपर्यंत परान्न, बाहेरचं अन्न खायचं नाही. बाहेर गावी जायचं असेल तर सेवा करून जा, सेवा चुकवू नका. 11 मार्च ते 31 मार्च 21 दिवस ही सेवा करा. यामध्ये ज्या महिलांचा मासिक धर्म असेल त्यांनी 5-6 दिवस आधीच सुरुवात करा, म्हणजे तुमची सेवा 21 दिवस पूर्ण होईल. प्रकट दिनाच्या दिवशी ज्या महिलांना मासिक धर्म आहे त्या महिलांनी फक्त स्वामींचे नामस्मरण मनामध्ये करायचे, तारक मंत्रही मनामध्ये म्हणायचे आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या या सेवेने नक्कीच पूर्ण होतील.
महाराजांना प्रसन्न करून घ्यायचं असेल तर ही सेवा नक्की करा. याबद्दल अजून काही माहिती पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी सेवेविषयी असेच नवनवीन सेवेचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर येणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त स्वामी सेवा नक्की करा. महाराज अशक्य गोष्टी ही शक्य करतातच. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.